नमस्कार, मी रामचंद्र कराळे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर, वाई. माझ्या शेतात 5 एकर मी पेरणी करीत आहो सोयाबीनची. 5 बॅग आहेत. 5 बॅगकरिता 5 Beejo Rich आणि 1 लिटर RPS ह्याप्रमाणे बीज प्रक्रिया करून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बीज प्रक्रिया करूनच पेरणी करीत आहोत. बीज प्रक्रियाचे फायदे, बीजाची उगवण चांगली होते आणि शेवटपर्यंत RPSचेच फवारे देऊन पूर्ण बियाण्याची झाडाची ग्रोथसुद्धा चांगली होते. डाल्यात बीज प्रक्रिया करून तळवार पेरणीच्या अर्धा तास अगोदर सुकवणे चालू आहे. ठीक आहे.